पत्नी पार्वताईने आयुष्यभर चांगली मोलाची साथ दिली. आपला पारंपरिक व्यवसाय करत असताना त्यांनी आपल्या गावामध्ये पैलवान म्हणून दादा प्रचलित होते. आपल्या पारंपरिक व्यवसाय करत असताना आपले चांगले शिक्षण मुलांना दिले त्यांनी. गावातील बहुजन समाज जालिंदर गुरुजींनी त्यांची अतिशय.
जिल्हा परिषद पुणे या साडेपाच महिने कार्यक्रमाच्या निमित्तानं श्रद्धांजलीपूर्वक आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील, त्यांनी ते करावं.
सद्गुरू सीताराम बाबांच्या समाधीच्या पवित्र पावन परिसरामध्ये चव्हाण परिवारातले सगळे जवळचे आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, प्रभाकर बाबा यमनाजी चव्हाण एकोणनव्वदीच्या दरम्यानचं वयोमान असताना साडेपाच महिन्यापूर्वी बाबांचं जाणं झालंय. या चव्हाण परिवाराचा पिंपरी गावाशी असलेला सगळ्या सामाजिक सांस्कृतिक चळवळीमध्ये पिढ्यानपिढ्यांचं एक आगळं वेगळं अशा प्रकारचं नातं तयार झालेलं आहे. माझ्या पिंपळवाडी गावाचा ताथोडे परिवार या परिवाराच्या जवळच्या नात्यातला आहे. प्रभाकर बाबांचे असलेले चिरंजीव रघुनाथ सर शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी कार्यरत असल्यामुळं आणि मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं त्यांची आणि आमची गेल्या तीस पस्तीस वर्षाची घट्ट अशा प्रकारची मैत्री आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये ते योगदान देत असताना पिंपरी पेंढार गावामध्ये सद्गुरू सीताराम बाबा स्पोर्ट्स क्लब या क्रीडा आणि सांस्कृतिक अशा चळवळीला गेले अनेक वर्ष ही सगळी मंडळी त्या ठिकाणी बांधलेली आहे. एखादी चळवळ सुरू करता येते, प्रारंभ शूरपणे काही दिवस तिचा उदो उदो राहतो. अखंडपणानं चालू ठेवणं हे अवघड गोष्ट असतं. रोहितजी खरगे आणि ही सगळी मंडळी त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये चव्हाण सरांचा सुद्धा एक मोठा मोलाचा वाटा आहे. दरवर्षी शूटिंग बॉलची पंढरी इथं पिंपरी पेंढारमध्ये भरते. नावाजलेल्या गावांनी, नावाजलेल्या शहरांनी या स्पर्धा आता वेळेअभावी, निधी अभावी सोडून दिल्या, पण या गावातल्या ह्या सगळ्या मंडळींनी ते जे काय आहे ते महत्व अजून टिकून ठेवलं. ते सांगण्याचा उद्देश एकच आहे की हे बाबांचे संस्कार आहेत. चव्हाण बाबांनी रघुनाथ सरांवर आणि त्यांच्या कुटुंबावर एका प्रेमाची भाकर दिली, त्यांच्या यशासाठी जे कष्ट घेतले, जे संस्कार दिले, त्याची आठवण ठेवून ही सगळी मंडळी पुढे चालली. आपलं धर्मशास्त्र असं सांगतं, आता कबाडी महाराज आल्यानंतर ते आध्यात्मिक प्रवचन करते. मनुष्याचा इहलोकाचा प्रवास संपला, परलोक प्रवासाला मनुष्य गेला.
ते स्वर्गाच्या दारापर्यंत जाता येतं, परंतु दरवाजा उघडला जात नाही माणसाचा. तुम्ही म्हणाल असं कसं, तर अध्यात्मशास्त्र असं सांगतं की मी माझ्या कुटुंबासाठी, परिवारासाठी, नातेवाईकांसाठी जे काही केलं असेल बरं, तर माझी किती आठवण करतात. म्हणून प्रत्येक महिन्याच्या महिन्याला आपण घरगुती स्वरूपात कार्यक्रम करतो. साडेपाच महिने त्याचा षण्मासी व्रताला यथायोग्य पद्धतीने सगळ्या पाहुणे रावळ्यांनी येऊन त्यांचं जे काही विधी आहे ती विधी केल्यानंतर तो आत्मा संतुष्ट होतो आणि त्या आत्म्याला स्वर्गात प्रवेश मिळतो, अशी एक भावना आपल्या धर्मामध्ये आहे. म्हणून आज बाबांना एका विशिष्ट टप्प्यावर त्या ठिकाणी आजपर्यंत त्यांचं भ्रमण राहिलं, तुमच्याकडे त्यांचं लक्ष राहिलं, स्वर्गामध्ये प्रवेश मिळेल, कारण त्यांनी जीवनामध्ये सगळं भलंच केलं. रघुनाथ सरांनी त्यांच्या सगळ्या कुटुंबाला, जवळच्या रक्तातल्या नात्यातल्या माणसांना एकच गोष्ट सांगतो, माझा अनुभव आहे जीवनामध्ये आता वाटचाल करताना तुम्हाला अनेक असे काही अडचणीचे प्रसंग येतील, त्यावेळी तुम्ही परमेश्वराचं ध्यान करण्यापेक्षा बाबांची जर आठवण केली की आता या प्रसंगात मी काय करू, तुम्हाला मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो की कोणत्या ना कोणत्या स्वरूपात तुमच्या बुद्धीमध्ये त्याचं काय याच्यावर तोडगा आहे, याच्यातनं काय उपाय आहे, तुला कसं या अडचणीत आता पुढे जाता येईल, अवघ्या काही मिनिटामध्ये, तासामध्ये त्याच्यावर सोडवणूक घेण्याची जी काय बुद्धी आहे ती बुद्धी तुम्हाला तुमचे बाबा दिल्याशिवाय राहणार नाही. ही भावना तुम्ही ठाम मनामध्ये ठेवा.
दर्शन महाराज कबाडी जुन्नर त्यांच्या समेत आलेले आमचे सहकारी मित्र यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी ज्ञानेश्वरीचं पूजन करण्यासाठी दत्तात्रय गणपत सोनवणे गोंधरी पुणे हे जावई यांना विनंती करतो आणि त्याचबरोबर करूया. मी सत्कार करण्यासाठी विशाल बबनराव बोराडे नाथ जावई शिरोली यांना मी विनंती करतो आपण पुढे यायचे आणि महाराजांचा या ठिकाणी सत्कार.
ज्याला आशीर्वाद दिलाय तो आशीर्वाद त्यालाच भेटतो आणि जे काही फळ दिलेलं आहे प्रसाद तो त्यालाच भेटतो. जरी तो नियतीने हिसकावून नेला तरी तो परत त्याच्यापाशी येतो, कारण तो साध्या सुध्या माणसांना दिला नाही तर तो साधून दिलेला आशीर्वाद आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो, घरातल्या वाड वडिलांचे आशीर्वाद घ्या. अरे ते आहे तोपर्यंत त्या आशीर्वादाची जाणीव तुम्हाला त्या ठिकाणी प्रचिती येणार नाही, पण यदा कदाचित ते गेल्यानंतर त्या वाड वडिलांचे आशीर्वाद आपल्याला लाभल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ते फळ आता आले दासीकडं, दासीकडं फळ आलं, पण दासी आता कुणाच्या मायेत अडकली? ती राजाच्या.
ऐकताय का? ती कुठं अडकली? राजाच्या मायेत. महाराज राजा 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 जे आहे तो त्याच्या राजवाड्यामध्ये विश्राम करत होता, आराम करत होता. दासी दारात येऊन उभी राहिली. तिला कल राजाला कल्पना आहे ती तिच्या मायेत अडकली. तर ती बिचारी नितांत निस्वार्थपणे राजावर प्रेम करते. चारित्र्य संपन्न राजा आहे, प्रजेचं रक्षण करणार राजा आहे. मुख्य द्वारावर उभी राहिली. महाराज आतमध्ये येऊ का? आज्ञा असावी. राजांना तिला आज्ञा दिली, या. दासी आतमध्ये आली आणि आल्यानंतर त्या दासीनं महाराजांना सांगितलं, महाराज मला तुम्हाला एक गोष्ट द्यायची आहे. राजा म्हटलं, काय द्यायचं? जगात तुम्हाला असं कुणीच पद देणार नाही, असं पद मी तुम्हाला आज देणार आहे. राजा म्हटला, तू दासी तुम्हाला पद देणार आहे, माझ्याच राज्यात दासी म्हणून काम करते, तू मला पद देणार आहे. हो महाराज, मी तुम्हाला अमर पदाचा अधिकारी बनवणार आहे, अमर पदाचा. राजा म्हटला, असं काय तुझ्याकडे की तुम्हाला अमर पदाला नेणार आहे? दासीनं पदराच्या आड लपवलेलं फळ काढलं, राजाच्या हातात दिलं, सांगितलं, महाराज हे फळ तुम्ही खा, हे फळ जर तुम्ही खाल्लं तर हे फळ प्रसादाच्या रूपाने जो कोणी खाईल त्याला अमरपद प्राप्त होणार आहे. राजानं फळ पाहिल्यानंतर धक्काच बसला राजाला, कारण राजाच्या डोक्यात आलं, फळ कोणी दिलं आपल्याला? महात्म्यानं दिलं. मग राजानं विचारलं त्या दासीला, हे फळ तुला कोणी दिलं? दासी म्हटली, बाकीच्या उचापती खाण्यापेक्षा करण्यापेक्षा खाला खा नांग बसा ना. राजा म्हटला, जोपर्यंत तुम्हाला सांगणार नाही राजा, हे फळ मीही खाऊन मी अमर झाले असते, पण माझं नितांत तुमच्यावर प्रेम आहे, ती तुमच्याच मायेत अडकलेली आहे आणि हे फळ तुम्ही खाऊन तुम्ही अमर व्हा असं मला मनापासून वाटतं. राजा म्हटला, मी फळ खाईन, पण पहिल्यांदा तू मला सांग हे फळ तुला कोणी दिलंय. दासी सांगायला तयार नाही. शेवटी राजाला ईडीची चौकशी लावली. माणसं आता कोणालाच घाबरत नाही महाराज, पण ते ईडीला पहिले घाबरतात. ईडीची चौकशी लावली राजाने. दासी सांगायला तयार नाही आणि त्या चौकशीतून राजापर्यंत बातमी आली, दासीच्या हातात फळ कोणी दिलंय? बोला, अश्वपालानं. बिचाऱ्या महिला भगिनी चांगलं ऐकतात बरं. कुणी कुणी दिले? अश्वपालानं. अश्वपालाच्याच मागे ईडीची चौकशी लावली. आता ती ईडीच महाराज. हा. राजाच्या पुढे प्रधानजींनी अश्वपालाला बंदिस्त करून आणलं. अश्वपालाला विचारलं राजानं, कुणी दिलं तुला हे फळ? अश्वपाल सांगायला तयार नाही. सांगितलं, अश्वपाल म्हटला आपला दहावा निश्चित सांगायला तयार नाही. राजा प्रधानजीला म्हटला, सांगत नसेल तर सुलाव लटकून टाका. हा म्हटला, मी ना म्हणजे ना घर का ना घाट का, एकतर फळ खाऊन अमर झालो असतो, लटकवलं असतो तर गेलो नसतो. आता ना घर का ना घाट का, मरायची वेळ आली, सांग लवकर, सांगतोस की नाही? त्या अश्वपालाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, राजा मला हे फळ कोणी दिलंय? बोला बोला एकदा मोठ्याने बोला. राणीने दिलंय.
त्या राजा राणीकडे गेलंच नाही, गेलंच नाही. त्याला वाटलं आता म्हटलं नाक सोडलेलं बरं. समजून घ्या, दृष्टांतातला सिद्धांत आहे का, जिच्यावर जीव गमावून टाकण्याची तयारी. अरे स्वतःकडे अमर आलेला अमरपद जिला देत होतो ती सुद्धा माझी नाही. त्या क्षणाला महाराज ऐका, राजानं सोन्याचं राजसिंहासन सोडलं, डोक्यावरचा सोन्याचा मुकुट काढला, राजसिंहासनावर ठेवला, राणीकडे गेलाच नाही महाराज राजा. जे वनाच्या दिशेला लागला, राजभूषण सगळं काही सगळ्याचा त्याग करून वनाच्या दिशेला राजा लागला. ज्या महात्म्यानं ज्या सत्पुरुषानं ते फळ दिलं होतं तो फळ दिलेला सत्पुरुष राजाच्या पुढे उभा होता. पाहिलं त्यानं, धावत गेला राजा, पायावर लोटांगण घातलं त्या महात्म्याच्या, ओक्साबोक्षी रडला. जशी लेक त्या ठिकाणी सासरी लग्न मंडपातून जात असताना जशी बापाच्या गळ्यामध्ये हुंदके देऊन रडते ना, तसा राजा जणू बापाच्या गळ्यात त्या ठिकाणी पडून आज हुंदके देऊन रडत होता. आणि त्या महात्म्यानं डोक्यावरून हात फिरवला, राजा काय झालं रडायला? महाराज महाराज तुम्ही दिलेलं अमरफळ, ते जर अमरफळ अमरफळ तुम्ही मला दिलं नसतं तर आज जीवनातलं सत्य कळालं नसतं. आज अमरफळ माझ्याकडे आले महाराज, पण एक सांगू का, सगळा भ्रम जीवनातला निघून गेला, सगळी भ्रांती जीवनातली निघून गेली, सगळ्या मायेचा त्याग करून आता साधनेला लागायचंय, बस आता काहीही नको, तुम्ही दिलेले हे अमरफळ महाराज, आता अमर राहायची सुद्धा इच्छा नाही, हे अमरफळ तुमचं तुम्हाला घ्या. तेव्हा महात्म्यानं डोक्यावरून हात फिरवला, जशी माय लेकराला कुरवाळते ना तसं गुरु शिष्याला कुरवाळतोय आज. आणि सांगितलं, राजा अरे हे अमरफळ नाही वेड्या, असं जगात कुठे अमरफळ असतं का रे की जे खाल्ल्यानंतर माणसं अमर होतील? तुझ्याकडे येता येता, तुझ्या राज्यात, तुझ्या घराकडे येता येता नदीच्या काठाला काठाला असलेलं कवटाचं झाड आणि त्या कवटाच्या झाडाच्या खाली पडलेलं हे कवटाचं फळ घेऊन आलो राजा मी तुला प्रसाद म्हणून तुला द्यायला लागलो. पण राजा ऐक, अमरत्वाला नेण्याचा अधिकार किंवा तेवढं सामर्थ्य या फळात नसेल, पण माया भ्रांती कल्पनेच्या विश्वातून तुला बाहेर या फळानं आणलं. हे फळ साधं सुद्धा नाही, या फळाचं नाव ज्ञान फळ आहे. कवठाचं फळ साधं होतं, पण गुरुनं जो दिला, साधून जो दिला तो बोध होता. साधू बोध झाला तो मिरवून व्याख्याला ठाईच मुराला अनुभव. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, आहे तोपर्यंत मनुष्य प्राणी नुसता मायेत अडकला जातो, मोहात अडकला जातो, या माया मोहाचं जाळं आपल्या भोवती तयार करतो.
परायण दर्शन महाराज कबाडी जुन्नर यांना मी समस्त उपस्थितांच्या वतीनं आणि समस्त चव्हाण परिवारांचं त्यांचं मनपूर्वक आभार आणि ऋण व्यक्त करतो. आणि आता या ठिकाणी सगळेच मान्यवर आपल्या गावातील आहेत, काही पाहुणे मंडळी, ते सगळ्यांच्या वतीनं मी राजेंद्र बोराडे सर, मुख्याध्यापक भावे हायस्कूल पुणे.
हायस्कूल पुणे यांना मी विनंती करतो, आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची.
पूर्ण या कार्यक्रमासाठी मला उपस्थित राहण्याचा योग आला. हा योग गेली चाळीस वर्ष दादांनी मला दिलेला आहे. आणि असं म्हणतात ना, चांगल्या संगतीमध्ये राहिल्यानंतर चांगल्या प्रकारे सेवा घडू शकते आणि अनेक नाती जोडली जाऊ शकतात. आता या ठिकाणी हे जे प्रवचन ऐकलं, या प्रवचनाच्या माध्यमातून इतकं मन भारावून गेलं की खरोखरच आहे की बाप या विषयावर कुणीही बोलत नाही जास्त. खूप कविता आहेत, खूप अभंग आहेत, खूप गवळणी आहेत, आईवरती आहेत, परंतु बापावरती खूप मोजकं साहित्य आहे आणि ते अप्रतिम आहे. अशा कीर्तनाच्या माध्यमातून आपल्याला तिथे पाहायला मिळतं. या ठिकाणी दादांचं एकोणनव्वदव्या वर्षी देवाज्ञा झाली, त्याच्यामध्ये चाळीस वर्ष त्यांनी माझ्याही परिवारावर परिवारावरती प्रेम केलेलं आहे. त्यांनी एवढं प्रेम केलेलं आहे की चाळीस वर्षामध्ये मी माझं कुटुंब कधीही त्यांना विसरू शकलो नाही किंवा त्यांचे कुठलेही कार्यक्रम असतील तरी त्या कार्यक्रमाला आम्हाला ते येण्याचं बळ मिळतं. काही कार्यक्रम असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, कौटुंबिक असो, अन्य काही, तर आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहतो. याचा अर्थ ती ऊर्जा आम्हाला त्यांच्याकडून मिळालेली असते. या ठिकाणी दादांनी जे प्रेम दिलं की त्या प्रेमामध्ये गुरफटून जाण्याची जी ताकद आणि शक्ती आहे ते आम्ही विसरू शकत नाही. माणसं सामान्य असतात की बाबा एखाद्याकडे प्रचंड पैसा आहे मग त्यालाच मान आहे, मग त्याच्याकडे जावं, असं काय नसतं. मनाची श्रीमंती जी आहे ती खूप सामान्य माणसामध्ये सुद्धा खचाखच भरलेली असते. हेही आम्ही या ठिकाणी अनुभवलेलं आहे. त्यांच्या बोलण्यामधून जो संस्कार त्यांनी आमच्यावर घडवलेला आहे तो आम्ही कदापि विसरू शकत नाही. त्यांचे सर्व परिवार, चव्हाण परिवार असेल, सरोदे परिवार असेल, बोराडे परिवार असेल, सोन-, सोनवणे परिवार असेल, त्यांनी एक व्यक्ती जोडली परंतु संपूर्ण त्यांच्या समाजामध्ये असणाऱ्या सर्व नातेवाईकांमध्ये आमचा वावर करण्याची आम्हाला संधी दिली. हा छोटा विषय नाहीये. आज मी त्यांच्या कुठल्याही पाहुण्यांच्या घरी गेल्यानंतर हसून ते सर्व स्वागत करतात. हे दादांनी शिकवलेलं फार मोठं मोल आहे.
या.
ज्येष्ठ सगळे सोयरे हे कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्या सर्व पै पाहुण्यांचं, काही पाहुणे नाशिक, मुंबई, पुणे या ठिकाणून वेळात वेळ काढून आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी मी मनापासून हार्दिक स्वागत आणि आभार करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला सर्वप्रथम उपस्थित असणारे आपल्या पंचक्रोशीतील सन्माननीय शरदचंद्रजी लेंडे, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद पुणे यांनी श्रद्धांजलीपर भाषण मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. त्यांचाही चव्हाण परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो. त्यांचे सोनवणे संचालक विशाल जुन्नर पतसंस्था यांचाही मी या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार, ते या ठिकाणी कोणाचाही नामोल्लेख मी करत नाही. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, व्यावसायिक क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचाही मी चव्हाण परिवाराच्या वतीनं मी हार्दिक असा आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या चव्हाण परिवाराच्या कार्यक्रमाला तो कुठलाही असो, सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये नेहमी आवर्जून या ठिकाणी सहभाग असणारे सोशल युथ फाउंडेशन पिंपरी पेंढार यांचंही या ठिकाणी या सर्व कार्यकर्त्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी हार्दिक असं आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाला आमचे बंधू रघुनाथ चव्हाण ज्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत, त्या शाळेचा सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षक वृंद या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचाही मी चव्हाण परिवाराच्या वतीनं मी हार्दिक असा आभार मानतो. आवर्जून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल, जे कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्या सर्वांचं मनापासून हार्दिक आभार. आणि गेली दीड तास आपल्या सर्वांना ज्यांनी आपल्या सुमधुर वाणीनं वडिलांचं दातृत्व आणि कर्तृत्व सांगत असताना, जीवनाचं सार समजून सांगत असताना विविध असे दाखले उदाहरणं देऊन ज्यांनी आपल्याला दीड तास खिळवून ठेवलं आणि सुमधुर वाणीनं या ठिकाणी आपले अमोल विचार आपल्या प्रवचनरूपी सेवेतून ज्यांनी मांडले ते आजचे हरिभक्त परायण दर्शन महाराज कबाडी यांचंही मी चव्हाण परिवाराच्या वतीनं मी हार्दिक असं सर्वांचं आभार मानतो. आणि सर्व पै पाहुणे, मित्रमंडळी, नातेवाईक, सगळे सोयरे सर्वांना आवर्जून या ठिकाणी विनंती करतो की या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण सर्वांनी अन्नदान घ्यायचंय.
पसायदान हे जे खळांची व्यंकटेशांबो तया सत्कर्मी रतिवान.
होता परस्परे मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सुखी पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, जानी जाय होईल दान पसाओ, येणे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे ज्ञान देवो सुखिया झाला. हरि ओम. शांती शांती शांती.
अरे.